म्हणून श्री क्षेत्र गणपतीपुळे मंदिरात भाविक मोठी गर्दी करतात. यंदाच्या पर्यटन हंगाम सुरू होऊन काही दिवसच लोटले असताना गणपतीपुळे परिसर पर्यटकांनी भरून गेला आहे. मात्र जवळच असलेले कवीवर्य केशवसुत यांच्या स्मारकाला मात्र अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच पर्यटक भेट देत आहेत. गणपतीपुळे परिसरात असलेलं मालगुंड हे गावही सुवर्णाक्षरांनी नोंद करावी असं ऐतिहासिक आणि साहित्यिक ओळख असलेलं गाव आहे. मालगुंड हे कविवर्य केशवसुत यांचं जन्मगाव. आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते कवी केशवसुत अर्थात कृष्णाजी केशव दामले यांचं जन्मस्थळ म्हणून त्यांचं हे घर आता स्मारक म्हणून विकसित करण्यात आलं आहे. याच ठिकाणी केशवसुत यांनी लिहिलेल्या अनेक कवितांचा संग्रह सोबतच मराठीतील अनेक ज्येष्ठ कवी तसंच नवकवी यांच्या कवितांचा संग्रह आपल्याला पाहायला मिळतो.
स्मारक आहे हे कळल्यावर ते बघितल्याशिवाय घरी जायचंच नाही असा निश्चयच होता.
बरं, इथे आल्यावर काय वाटलं?
इथं आल्यावरती इतका आनंद झालाय की असं वाटतं इथंच बसावं, प्रत्येक कविता एक एक वाचावी आणि इथंच थांबावं.
तुम्ही येताना पाहिलं असेल की गणपतीपुळ्यामध्ये लोकांचा लोंढाच्या लोंढा आहे, पण स्मारकावरती तुमच्यासारखे काही दोन चार दर्दीच फक्त आहेत. तर काय वाटतं, कशामुळे असेल ही परिस्थिती?
ही परिस्थिती याच्यामुळे आहे की ज्या कविता आम्ही शिकलोत किंवा आम्हाला ज्या शिकायला मिळाल्या त्या आत्ताच्या मुलांना त्याचं महत्त्व पटत नाही किंवा त्यांना शिकवल्या जात नाही आहेत. त्यांना त्या कवितांचं महत्त्व म्हणा किंवा ते आम्हाला शिकवणारे शिक्षकही खूप सुंदर होते हो, त्यामुळे कविता अगदी मनात बसलेल्या आहेत त्या, त्यामुळे खूपच आवडीचं आहे.
यावंसं वाटलं. Thank you.
खजाना, आणि हा खजाना तुम्हाला मिळत नाही कुठे, असा जो मिळतोय तो फार अतिशय उत्तम आहे ते खरंच.
या स्मारकाला भेट दिल्यावर कोकणातलं चारपाकी ओटी पडवीचं थंडगार घर इथं आपल्याला पाहायला मिळतं. कोकणातलं प्राचीन वास्तुशास्त्र आणि इथल्या हवामानाशी तादात्म्य पावणारं लाकडी आणि मातीचं सामान या ठिकाणी संग्रहित करण्यात आलं आहे. घराची विशिष्ट रचना, कमालीची शांतता, मन शांत करेल असं वातावरण आणि सोबतच साहित्याची जोड असा अनुभव पर्यटकांना या ठिकाणी घेण्यास मिळतो. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मीजी स्वप्राणाने असे म्हणताना अनेकांना आजही उरात कमालीचे चैतन्य सळसळते. अशा आधुनिक कवीचे साहित्यिक स्मारक बघण्यास काही साहित्याची आवड असणारे दर्दीच इथं भेट देतात. मात्र गणपतीपुळेच्या समुद्रावरचा पर्यटकांचा लोंढा मात्र या स्मारकाकडे क्वचितच वळतो. पर्यटकांची स्मारकाकडे पाठ फिरवल्यामुळे इथे तयार करण्यात आलेलं सभागृह आता धूळ खात पडलं आहे. तर नुकत्याच झालेल्या पावसात स्मारकातील सभागृहातील काही पत्रे सुद्धा पडले आहेत. आजही हे स्मारक पर्यटकांच्या प्रतीक्षेत आहे.